महामराठी न्यूजच्या महागणपती उत्सव या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत. आज आपण ग्रामीण भागातील गणेश उत्सव अनुभवत आहोत. घरगुती गणपती बाप्पा विशेष करून आपण अनुभवत आहोत आणि ते म्हणजे ग्रामीण भागातील. ग्रामीण भाग म्हटला की शेतकरी आणि ग्रामीण भाग यांचं एक अतूट नातं आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असतं. आपण आज पिंपरे गावातील, पुरंदर तालुक्यातील नीरा नजीक असलेलं हे pimpare Khurd या गावातील हे शेतकरी कुटुंब आहे. या कुटुंबांच्या घरी आज आपण उपस्थित आहोत. त्यांचा हा गणेश उत्सव सोहळा आपण घरगुती गणपती बाप्पा अनुभवत आहोत. अतिशय आकर्षक असं हे त्यांची संकल्पना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि हे सर्व कुटुंब आज आपल्या महामराठी न्यूजच्या महागणपती विशेष या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगताल बाबा, सर्वप्रथम आपलं नाव काय?
माझं नाव संजय संपत गायकवाड.
अच्छा, किती वर्षाची ही परंपरा आहे, कसा अनुभव आहे आपला आणि ही सुरुवात कशी झाली गणपती बाप्पाची?
आमची परंपरा गेली 40 ते 42 वर्ष झाले आम्ही परंपरा करतो. सुरुवातीला आम्ही एक 10-12 वर्षाचा असताना भाऊ भाऊ नदीवरती पोवायला जायचो. त्या टायमिंगला नदीमध्ये एक आम्हाला गारगोटीचा एक गणपती आकाराचा दगड मिळाला. तो आम्ही भाऊ भाऊ घरी घेऊन आलो आणि ज्या दिवशी गणपती बसवतात त्या दिवशी आम्ही एक चिपाडाचा मंडप टाकून त्या ठिकाणी आम्ही गणपती बसवला आणि तिथून पुढं आमच्या घरामध्ये परंपरा गणपतीची चालू झाली. पूर्वी आमच्या घरामध्ये आजोबा म्हणायचे आपल्याला दार्जिन नाही, म्हणून आमच्या पाचही चुलत्याच्या घरी कोणाच्या घरी गणपती नसायचे. तेव्हापासून आम्ही बसवायला लागलो.
किती वर्षाची परंपरा आहे, काय आठवतं का की किती वर्ष झालं हे आपण सलग अविरत सेवा आपल्या हातून गणपती बाप्पाची होते?
40 ते 42 वर्ष झालं आम्ही गणपती बसवतो आणि त्याच्या दुसऱ्या वर्षापासून आम्ही गौराई बसवायला लागलो.
पाहतोय आपण हे सगळं दिसतं, गणपती बसवला जातो, त्याच्या मागची जी मेहनत आहे त्या ह्या घरगुती ज्या महिला असतात यांच्याकडून ही मेहनत आपल्याला झालेली पाहायला मिळत असते आणि यांची जी ही लगबग असते ह्या गणपती बाप्पाच्या ह्या सोहळ्यामध्ये ही एक वेगळीच असते, त्यांचा वेगळाच आनंद असतो. रोजच्या दैनंदिन जीवनातून वेळ काढून हा उत्सव ते साजरे करत असतात आणि विशेष म्हणजे या गणेश उत्सवामध्ये भर टाकणारा तो दिवस असतो, तो महिलांचा आवडीचा दिवस असतो, तो म्हणजे गौरायांचं आगमन. आणि ते आगमन झाल्यानंतरचा आजचा हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. या कुटुंबातील काही महिला सदस्य आहेत आपल्याशी चर्चा करण्यासाठी. काही नाव काय आपलं?
अंकिता सुनील गायकवाड.
अच्छा, काय वाटतं किती दिवसापासूनची ही तयारी आहे आणि कसा आनंद आहे आपला?
हा 3 दिवस झाला आम्ही तयारी करतो गौराईंची. त्यामुळे आम्ही Decorationचं आधी नियोजन केलं, त्यानंतर आम्ही Decoration केलं गौराईंचं.
अच्छा, काय संकल्पना आहे या वर्षीची, काय सांगताल, कशी संकल्पना आहे आणि हे सुचलं कसं आपल्याला आणि दरवर्षी कशा पद्धतीने आपण हे उत्सव आणि सजावट करत असतात?
मी असंच मोबाईल बघत होते आणि मोबाईलमध्ये बघता बघता हे व्हिडिओ दिसलं आणि मग हे आम्ही म्हणजे ठरवलं करायचं की असं आपण करूयात म्हणून. आणि मग त्या तिथून पुढे आम्ही आपलं गाव करायचं असं ठरवलं आणि मग ते आम्ही केलं म्हणजे.
आपलं गाव. अच्छा, याच्यामध्ये हे गाव दिसतंय, हे कोणतं गाव आहे आणि याच्यामध्ये काय काय साकारलं गेलेलं आहे आपल्याकडून?
हे हे आमचंच गाव आहे पिंपरे खुर्द. त्याच्यामध्ये शेती, छोटंसं गाव म्हणजे पिंपरे, त्याच्यामध्ये असं कोंबड्या खाताना दाखवलेलं आहे, शेतकरी दाखवलेत, बैल दाखवलेत आणि धारा काढताना दाखवले गायींच्या, धुणं धुताना दाखवले, असं दाखवलं.
शेतकरी धुणं
अच्छा, या ठिकाणी ज्येष्ठ महिलाही सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांचाही महिला म्हटलं की तिथे लगबग ही त्यांची असते. याच्यामागे करून घेणाऱ्या ज्या ज्येष्ठ महिला असतात, घरामध्ये नवीन महिला आलेल्या ज्या सुना असतात त्यांच्याकडून करून घेणं हाही एक महत्वाचा रोल असतो. आपल्या ज्या महिला आहेत, सुना आहेत, त्यांच्याकडून आपण हे कसं करून घेतो?
अगोदर दोन्ही सुनांना अशी गौरायांची डेकोरेशनची हौस आहे. त्यांना जशा पद्धतीनं करायचं तसं त्यांना करायला सांगितलं, मग त्यांनी पूर्ण करून घेतलं.
अच्छा, ही जी तुमच्या घरी आता ह्या सुनबाई आहेत, किती जणांचं कुटुंब आहे आणि किती जणांचे याला हात लागलेले आहेत?
आम्ही मिळून दोन सुना, दोन मुलं, म्हणजे 7-9 जण लहान गणपतीला हो, एकत्र येतो गणपतीला.
हे सगळं कुटुंब आज गणपतीच्या दिवशी एकत्र येत असतात. कसा आनंद वाटतो हा, कसा आनंद?
खूप आनंद वाटतो, असा मोठा सण वाटतो गावात.
किती दिवसाचे गणपती बाप्पा असतात, किती दिवस आपल्या कुटुंबाकडून गणपती बाप्पाची अविरतपणे सेवा होत असते?
घरात एकदम 10 दिवस गणपती असतो, 10 दिवस पूर्णपणे मनमुक्त सेवा करून घेतो.
अच्छा, जो आज आपण पाहतोय लगबग असते, आज गौरी पूजन आहे, कसं आहे, कशा महिला एकमेकींच्या घरी जात असतात, तुम्ही जात असतात, काय असतं तो आनंद?
हो, तो आनंद खूप वेगळाच असतो. सुवासिनींना हळदी कुंकू लावणे आणि प्रसाद वगैरे देतात आणि असं वेगवेगळं डेकोरेशन पाहायला भेटतं. प्रत्येकाच्या घरी असं आम्ही जातो, ते येतात आमच्या घरी हळदी कुंकवाला.
वेगळं.
खूप आनंद वाटतो, असा कंटाळा असा येत नाही. शेतातून आलं तरी असं एकदम देवाचं दिसल्यावर एकदम फ्रेश वाटतं.
आज आपण हा सर्व आकर्षक असा उत्सव आपल्याला घरगुती गणपती बाप्पांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. महामराठी न्यूजसाठी मी उमेश जगताप. आपल्याला आज गणपती गणेश उत्सवाचा 6वा दिवस घराघरामध्ये अगदी आनंदामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा उत्सव महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोठ्या आनंदात साजरा होताना आज 6वा दिवस आपण अनुभवतोय महा मराठी न्यूजच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण हे ग्रामीण भागातील हे पिंपर गाव आहे पुरंदर तालुक्यातील. या ठिकाणी एका कुटुंबाचे जी गौराई गणपती आहे ती आपण अनुभवतोय. आपण पाहतो या ठिकाणी आज काल गौरायांचं आगमन झालं, गणपती बाप्पा बसले आणि आज या गौरायांचं पूजन होत आहे आणि या पूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला हा महिला वर्ग एकत्रित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हा उत्सव कसा आहे, त्यांना आजचा दिवस हा पूजनाचा दिवस, ह्या महिला प्रत्येकाच्या घरोघरी जात असतात, जिथे गौराया बसल्यात त्या कुटुंबांना भेट देत असतात आणि त्याच्यातून आपले हे नातेसंबंध असतात, हा जो संपर्क आहे तो कुठेतरी वाढवत असतात, हे आपण पाहत असतो. आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बोराटे कुटुंब आहे, या बोराटे कुटुंबांचा हा गणपती बाप्पा आहे आणि हा गौराई उत्सव आहे. गौराई आपल्याला अतिशय छान अशा आकर्षक पद्धतीने या ठिकाणी सजवलेले दिसत आहेत. त्यांचं हे आपल्याला सौंदर्य दिसतं. या ठिकाणी अनेक पदार्थ आहेत प्रसादरूपी, तेही इथं मांडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि छान अशी सजावट केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण आज बोराटे कुटुंबियांच्या घरी आहोत. आज तो गौरायांचा तो सण आहे, तो आज गौरायांचं हे पूजन आहे, त्यासाठी हा महिला वर्ग या ठिकाणी एकत्रित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता ह्या महिलांशी संवाद साधणार आहोत.
हो, काल गौरी.
माहेरपणासाठी येतात आणि मग त्यांना आम्ही कालच घरात घेतो, साड्या वगैरे नेसवतो. आज दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आदल्या दिवशी शापूची भाजी, भाकरी, भात वगैरेचा नैवेद्य असतो आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळी वगैरे असते, मिठाई असतात, सगळ्या फळं असतात, मस्त वगैरे त्यांना साड्या बिड्या घालतो, हार वगैरे घालतो आणि त्यांचं पूजन करतो आज. आणि आज सगळ्यांना हळदी कुंकाला बोलवतो, आम्ही पण दुसऱ्यांच्या घरी जातो आणि मग अशा पद्धतीने आम्ही हा उत्सव साजरा करतो. खूप छान वाटतं असं करताना. आणि गणपती बसल्यानंतर एक दोन दिवसानंतर आम्ही याची तयारी करतो.
किती दिवसापासून ही तयारी सुरू असते?
फराळ बनवणे, सजावटीसाठी काय करायचं त्याचे नियोजन असतं. परत फराळ बनवतो, कोणी पाहुणे रावळ्यांना वगैरे आम्ही बोलवतो, त्यांना हळदी कुंकासाठी आमंत्रण वगैरे देतो, गावातील सगळ्यांना आमंत्रण देतो. मग अशा पद्धतीने आम्ही सगळी तयारी करतो. फराळ वगैरे थोडंफार बनवतो, काही विकत मिळतं ते पण आणतो आणि अशा पद्धतीने आम्ही त्या पुरणपोळी दिवशी सगळे मांडतो.
आता पहिलं म्हणजे जुन्या काळात एवढं काही नव्हतं. आता म्हणजे सर्व नवीन निघाल्यामुळं सर्व माणूस आता ही आण ती आण, सर्व त्यांचे शोसाठी सर्व घेऊन यायचं, सर्व करायचं.